एक हात मदतीचा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेने राबवलेले रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या कल्पनेने सुरू असलेली संस्था म्हणजे एक हात मदतीचा सामाजिक संस्था. संस्थेचा मोठा उपक्रम म्हणून या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. स्त्री जन्माचे स्वागत या शिबिराचं मुख्य कारण होतं. संस्थेतील एका सदस्याच्या घरी जन्माला आली म्हणून संस्थेने त्या संदर्भाने रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि या रक्तदान शिबिराला माळशिरस शहरातील तरुण वर्गाने भरभरून प्रतिसाद दिला. रक्तदान करणाऱ्यांची संख्या अविश्वसनीय होती. दिवसभरात तब्बल एकशे चौतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले आणि उपक्रमाची शोभा वाढवली. या रक्तदानाचे उद्घाटन माळशिरस येथील समीर गांधी महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री डॉक्टर देविदास गेजगे सर यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी माळशिरस तालुक्याचे माजी आमदार माननीय श्री रामभाऊ सातपुते यांनी सदिच्छा भेट दिली आणि संस्थेला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर माननीय श्री संज जीवन दादा उत्तमराव जानकर यांनीही सदिच्छा भेट दिली आणि संस्थेला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. तसेच माळशिरसमधील बऱ्याच प्रतिष्ठित व्यक्तींनी या उपक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी संस्थेतील सर्व सभासदांनी खूप मोलाचे सहकार्य केलं. या कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नागेश जाधव, उपाध्यक्ष जुमेखान मुजावर, सचिव श्री भाग्यवंत भालेराव, खजिनदार समाधान कसबे, तसेच संस्थेचे सदस्य वैभव मस्के, अजय भांडेकर, केशव मेहर, विशाल कांबळे, अजित येडगे, भूषण वाघमोडे आदी उपस्थित होते.